दादा, काँग्रेसनं तुमच्या विरोधामध्ये पुन्हा कल्याण काळे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता कशा पद्धतीची रणनीती असणार आहे? कारण दोन हजार नऊला तुम्हाला चांगली फाईट जी आहे ती कल्याण काळे यांनी दिली होती.
हे बघा, दोन हजार नऊ आणि दोन हजार चोवीस पंधरा वर्षाचा गॅप होईल. पंधरा वर्षात माणसं बदलले, देश बदलला, नेतृत्व बदललं आणि त्यामुळं नऊची तुलना चोवीसला तुम्हाला करता येणार नाही. माझी लढाई कोण्या व्यक्तीशी नाही आहे, माझी लढाई विचाराशी आहे. आज भारतीय जनता पार्टीचे विचार, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचे विचार जनतेच्या मनामनामध्ये रुजलेले आहेत. या देशातल्या गरिबाला, शेतकऱ्याला, युवाला आणि महिलांना न्याय देण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळं माझ्यासमोर कोणी उभा आहे तेव्हा मला काही वेगळी रणनीती आखायची आहे असं मला मुळीच करण्याची गरज नाही आहे. ज्या दिवशी मी पहिली निवडणूक जिंकतो त्या दिवशी मी दुसऱ्या निवडणुकीची तयारी करत असतो. त्यामुळे मी आजही रिलॅक्स आहे, माझ्या डोक्यावर कुठलाही ताणतणाव नाही आहे. आणि माझ्या विरुद्ध कोणी उभा राहिला आणि माझ्यावर टीका टिप्पणी केली, कोणाही करू द्या, केवळ काँग्रेसच्या उमेदवारांनाच नाही, कोणालाही टीका करू द्या, त्यांच्या टीकेला उत्तर द्यायची मला गरज नाही. मी ही निवडणूक पूर्णपणानं विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे. मी माझा फोकस चेंज करणार नाही. त्यांना भलेही माझ्यावर कुठल्याही प्रकारचं काही वक्तव्य जरी कोणा केलं तर परिणाम नाही. माझं कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क आहे ते मजबूत आहे. माझ्या कार्यकर्त्यावर माझा भरोसा आहे, माझ्या कार्यकर्त्याचा माझ्या नेतृत्वावर भरोसा आहे, माझा आणि माझ्या कार्यकर्त्याचा म्हणून आमच्या देशाचे प्रधानमंत्री आहे त्यांच्या नेतृत्वावर भरोसा आहे. आणि आज तारखेला जालना संभाजीनगरमध्ये जो काही विकास केला आहे आणि जो सतत संपर्क ठेवला, जे आमचं वागणं बोलणं आणि जे काही व्यवहार आहे त्याच्या आधारे लोक मला मतदान करतील असा मला विश्वास आहे. आणि शेवटी जर कोणी माझ्यावर काही आरोप करत असतील तर या आरोपाचं उत्तर द्यायला माझ्या मतदारसंघातील जनता ही सक्षम आहे असं मला स्वतःला वाटतं. ही लढाई ही लढाई विचाराची लढाई आहे, माणसाची लढाई नाही आहे.
म्हणजे विकास
हम्म
विकासाच्या मुद्द्यावरच षटकार असणार.
हे बघा, निर्णय जनतेच्या हातात आहे. या जिल्ह्यामध्ये मी सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते केले. इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये साडेबाराशे कोटी रुपये केंद्र सरकारकडून आणले. जालना जिल्ह्यासाठी इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी पाचशे कोटी रुपये आणले. संभाजीनगर ते मनमाडपर्यंत नऊशे चाळीस कोटी रेल्वेच्या दुहेरीकरणाला आणले. तीनशे कोटी रुपये मी संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन बांधकामाला आणले. दोनशे कोटी रुपये जालना शहराच्या रेल्वे स्टेशनच्या बांधकामासाठी आणले. साडेआठशे कोटी रुपये मी इलेक्ट्रिफिकेशनसाठी आणले रेल्वेच्या. शंभर कोटी रुपयाची पीटलाईन जालन्याला बांधकाम पूर्ण होऊन कार्यरत झाली. संभाजीनगरची पीटलाईन चालू आहे. चौतीस वंदे भारत ट्रेन देशात सुरू झाल्या तेव्हा जालना संभाजीनगरहून वंदे भारत ट्रेन धावायला लागली. तिरुपतीला गाडी सुरू केली, वाराणसीला गाडी सुरू केली, नवीन नवीन रेल्वे सुरू होत आहेत. आणि त्याच्यामुळं मला बाहेर राज्यात बाहेर देशात माल पाठवला, मुंबईच्या पोर्टवर जाऊन साऱ्या फॉर्मॅलिटीज पुरे करायला दहा दिवस लागत होते, मुक्काम करावा लागत होता. आज संभाजीनगरच्या किंवा विदर्भातल्या सगळ्या उद्योगपतीला जालन्याहून बाहेर राज्यातून बाहेर देशात माल पाठवायला फक्त जालन्यात येणे, पॅकिंग करणे आणि एका दिवसात परत जाणे ही सुविधा उपलब्ध झाली आहे. I C T college देशामध्ये तीन आहेत, भुवनेश्वर, मुंबई आणि जालना. देशाच्या नकाशावर जालना लोकसभा मतदारसंघ आणलेला आहे. I C T college, dry port, railway, विद्युतीकरण, रस्त्यांचं जाळं असे वेगवेगळे विषय वेळ कमी पडून सांगायला एवढे विषय हाताळले आणि ते पूर्णत्वाकडे नेण्याचं काम केलं. जालना शहराला त्र्याहत्तर कोटी रुपये पाणी पुरवठ्यासाठी आणले. टेंडर झालंय, काम सुरू होते चार दोन दिवसामध्ये. जालन्याचा मोठा पाण्याचा प्रश्न सोडवला आणि जालना जिल्ह्याला सहाशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी केंद्र सर राज्य सरकारने मिळवून दिलेत आणि जवळपास तेवढेच पैसे संभाजीनगर जिल्ह्यानं सुद्धा आपल्याला पैसे मिळवून दिले पिण्याचे पाणी. जल जीवन मश मिशन योजना ही मोदीजीनं सुरू केली आहे. त्यामुळं मला विकासाचंच बोलायला वेळ कमी पडणार आहे, तेव्हा मी लोकांवर आरोप प्रत्यारोप करू कशासाठी? त्यामुळे विकास हा माझा अजेंडा आहे आणि या मुद्द्यावर मी लढन आणि माझा कार्यकर्ता कार्यकर्त्यावर माझ्या माझा भरोसा आहे.
काँग्रेस उमेदवाराकडून पण विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढणार असल्याचा दावा केला जातो.
माझं मत आहे जरूर त्यांनी करावं, त्यांनी केलेले विकासाचे जिल्ह्याचे कामं मांडावं. ते पण आमदार होते. ज्यावेळेस ते नऊला तुम्ही जे म्हणता मला त्यांनी टक्कर दिली होती, नऊची परिस्थिती चोवीसची परिस्थिती वेगळी आहे. चार आमदार खा त्यावेळेस काँग्रेसचे होते, केंद्रात त्यांचं सरकार होतं, राज्यात त्यांचं सरकार होतं, ते स्वतः आमदार होते. त्या काळात माझा फक्त एकटा आमदार होता, त्या काळात माझा आमदार बी नव्हता. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा चोवीस ही मोदीजी हे भाजप आहे. आता दोन हजार नऊला निवडणूक लढली तेव्हा त्यांच्याकडे काही जुन्या कार्यकर्त्यांचे फोन आहेत, ते आता फोन करू राहिले त्यांना. अहो ते म्हणते आम्ही दहा वर्ष झाले भाजपमध्ये गेलो, आता त्यांना फोन करू राहिले, त्यांनाच माहीत नाही कोण भाजपमध्ये कोण काँग्रेसमध्ये. त्यामुळं त्यांच्या बिचाऱ्यावर मला टीका टिप्पणी त्यांच्यावर काय कोणावरच करायची नाही. त्यांना विकासाचे मुद्दे मांडाव, जरूर मांडाव त्यांनी. मी त्यांच्याही मुद्द्याला ऑब्जेक्शन घेणार नाही. उलट त्यांना जर असं वाटलं मी काही खोटं बोलतो, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला काही माझी हरकत नाही.
दादा, मागच्या वेळेला तुमचा मोठा मोठा जो विजय आहे तो मोठ्या लीडनं झाला होता, यंदा काय वाटतं किती लीडनं?
ते बघा, मागची स्थिती जालना लोकसभा मतदारसंघाला संपूर्ण माहिती आहे की मी हॉस्पिटलमध्ये होतो, राज्याचा अध्यक्ष होतो, मला सनस्ट्रोक झाला होता, मी एकही दिवस माझा प्रचार करू शकलो नाही. तरीही माझ्या कार्यकर्त्यांना जीवाचा रान करून तीन साडेतीन लाख साडेतीन लाख मतांनी जवळपास मला निवडून दिलं होतं आणि आत्ता त्याच्यापेक्षाही जास्त मतांनी मी या लोकसभेमध्ये निवडून येईल याची मला खात्री आहे.
षटकार असणार विजय.
प्रश्नच नाही आहे. लोकसभेचा षटकार आणि टोटल राजकीय जीवनाला चौवेचाळीस वर्ष पूर्ण होणार आहे माझ्या. ज्या वेळेस मी राजकारणाला सुरुवात केली गावच्या सरपंचापासून, तेव्हापासून आत्तापर्यंत लोकांनी मला पदावर ठेवलेलं आहे. दोन वेळेस आमदार, पाच वेळेस खासदार, पस्तीस वर्ष. आणि आता षटकार तुम्ही म्हणता तर षटकार. माझे नेतृत्व जे ठरवते ते करतो. मी पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता आहे. एवढे वर्ष मी राजकारणात असून मी मंत्री झालो म्हणून माझं काही मी काही कोणाकडे शिकायत नाही केली. हे पुढच्या गोष्टी नेतृत्वावर असतात. मी काही कॅबिनेट मंत्री होणार आहे म्हणून मला निवडून द्या, मी असं कधीही म्हणलेलं नाही, म्हणणारही नाही. मी मला निवडून द्या, मी तुमचं प्रतिनिधित्व करीन आणि योग्य ते न्याय माझ्या मतदारसंघाला देईन, एवढंच मी म्हणणार आहे. मी जालना जळगाव रेल्वेचा सर्वे केला आहे, एकशे सत्तर किलोमीटरचा सर्वे, त्यातला एकशे चाळीस कोटी एकशे चाळीस किलोमीटर हा माझ्या मतदारसंघातून जाणार आहे. त्याच्यानंतर जालना खामगावचा सर्वे केला, राज्य सरकारकडून पैसे घेतले, डी पी आर तयार झाला जालना खामगाव जालन्याचा सुद्धा. रेल्वेच्या बाबतीत मला तुम्ही जी काही जबाबदारी दिली ती पूर्णपणानं पूर्ण क्षमतेनं पार पाडली. मी फक्त माझ्या मतदारसंघात सांगतो, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या Maharashtra ला फक्त अकराशे कोटी रुपये मिळत होते. या वर्षी साडे पंधरा हजार कोटी रुपये Maharashtra साठी दिलेत. हे रेल्वेचं बजेट आहे. त्या दिल्ली मुंबई जे कॉरिडॉर आहे त्या कॉरिडॉरमध्ये नवीन नवीन कंपन्या आता येऊ लागल्यात. त्यांना वीज वीज लागती, त्यांना पाणी लागतं, त्यांना जमीन लागती. ज्यांना ज्या ज्या कंपनीला आवश्यकता ती येऊ लागलेत. बिडकीनपर्यंत कंपन्या गेल्यात आता. आणि हा जो ड्रायपोर्ट टाकला, या ड्रायपोर्टचा फायदा होणार आहे. या कंपन्याला आपला माल इथून पॅकिंग फॉरवर्डिंग करता येणार आहे. आणि रेल्वेची कॉन्कॉर कंपन्यांना तो हँडलिंगसाठी घेतलेला आहे. आता गडकरी साहेब आता येऊन गेले, उद्घाटन करून गेले त्याचं. आणि समृद्धी महामार्ग झाला आहे, इथून नागपूरला जा सिमेंटचा रस्ता, इथून मुंबईला जा सिमेंटचा रस्ता, जालन्याहून सो सोलापूरला जा सिमेंटचा रस्ता, जालन्याहून जळगावला जा सिमेंटचा रस्ता, भविष्यात जालन्याहून नांदेड हैदराबादकडे जा सिमेंटचा रस्ता, जालन्याहून तुम्ही भोकरदनला या, जालन्याहून तुम्ही बुलढाण्याला जा, जालन्याहून तुम्ही सोलापूरला जा सिमेंटचा रस्ता. या मराठवाड्यात कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीनं सगळ्यात जर चांगलं शहर कोणतं असेल ते जालना शहर आहे. आणि जालना शहराला रिंग रोडसुद्धा सिमेंटचा झालेला आहे. जालना शहरामध्ये तीनशे कोटी रुपयाचे जवळपास सिमेंटचे रस्ते अंतर्गत सुद्धा झालेले आहेत. पैठण ते संभाजीनगर.